नाना, तिथं भूत आहे.
कुठं?
तिथं बाथरूममध्ये.
तू एवढं त्याच्यामुळे एवढा पळत आला का?
हा.
अरे बापरे, कोणत्या आई, कोणत्या बाथरूम मध्ये?
लय जोरात.
कोणत्या बाथरूम मध्ये आहे? येता हे आई कुठे आहे? पाय का भूत कुठे आहे शिवण्या? हे आई नीट बघ ग 2 मिनिटं. काय बरं कोण आहे? हळू हळू. कोण आहे? अरे बापरे, हे बाथरूम मध्ये भूत कसं काय आलं हे? शिवण्या, शिवण्या, अगं हे बाथरूम मध्ये भूत कसं काय आलं हे?
हे कुठून आलं?
मी बाथरूम मधला भूत आहे. मला बाथरूम मध्ये राहायला आवडतं.
हे पाय ना शिवण्या, शिवण्या, भूत पाय ना बाथरूम मधलं.
मी बाथरूम मधला भूत आहे. मला बाथरूम मध्येच राहील.
कुठून आला तू?
मी जंगलातून आलोय, लय मोठं जंगल होतं, त्याला आग लागली म्हणून मी इकडं आलो.
अरे पण तू बाथरूम मध्येच कसं काय आला इथं? हा, बाहेर जाय ना तिकडे जंगलामध्ये.
बाथरूम नाही, जंगलामध्ये आग लागली होती म्हणून मी जंगलामध्ये आता नाही
तू आम
म्हणजे पुरं झाड जळून गेलं होतं का?
राहणार.
पण तू बाथरूम मध्येच का आला? आमच्या बाथरूम मध्ये निघ बाबा. आमच्या घरी लहान लहान पोरं शिवण्याला जावं लागतं बाथरूमला. काय करायचं शिवण्या आता? नाही तो बाथरूम मध्ये गेला.
हा.
बाई शिवण्या, उघड तो त्याला, जाय बाहेर.
ए, शांत बसा. अरे.
हे बाबा, पण अरे 2 मिनिटं खोल ना, तू बाहेर जाय नाही. हे भूता, भूता, शिवण्या, त्याला आवाज दे, आवाज दे लवकर. शिवण्या, त्याला आवाज दे, त्याला बाहेर ये, बाहेर ये मला.
बाहेर आहे.
ए बाबू, असं काही ते अंगावर सांगतोय. शिवण्या, जाय भाऊ, जाय भाऊ बच्चा करा शिवण्या. जाऊ जाऊ जाऊ. हे बाबा, पण अरे आमच्या चपला बुट आहे ते. ए हे अरे ते बुट काला फेकतोय आमच्या शिवण्याच्या दादाचे बुट आहे ना ते, शिवण्या दादाचे बुट. त्याला पण दादाचे बुट का फेकतो रे का मग? त्या बाई, तू आता दादाचे बुट फेकू राहिला.
आमचे दादा फेकतो.
हे शिवण्या, पण ते बुट बेकार बुट बाई. अरे बापरे, हो, अरे बापरे, नको नको.